मनपा क्षेत्रातील अंतर्गत 42 रस्त्यांची दुरुस्ती मक्तेदारांकडून करून घेणार माननीय आयुक्त सत्यम गांधी. सदोष रस्ते 42, त्यापैकी 17 रस्ते दुरुस्त करून घेतले, उर्वरित सत्वर दुरुस्त करून घेणार. मनपा क्षेत्रातील रस्ते बाबत योग्य दक्षता मनपा घेणार. सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील रस्ते दोष दायित्व कालावधी अंतर्गत मक्तेदारांकडूनच दुरुस्त करून घेतले जाणार आहेत. सदोष रस्त्यांची जबाबदारी ही मक्तेदारांचीच असून संबंधितांनी लगेच दुरुस्ती करणे बंधनकारक आहे, असे बांधकाम विभाग यांच्या देखरेखीखाली सत्वर दुरुस्त करून घेण्याबाबत आदेश आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले होते. मनपा क्षेत्रातील कालावधीतील रस्त्यांची यादी मनपा वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आले होते. सदर दुरुस्तीसाठी शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांना आयुक्तांनी आदेश दिले होते. मक्तेदारांकडून तातडीने आणि दर्जेदार काम करून घेण्याचे निर्देश नुसार प्रभाग समिती क्रमांक 1 मधील 14 तर प्रभाग समिती क्रमांक 2 मधील 3 असे एकूण 17 रस्ते दुरुस्त करून घेतले आहेत, अशी माहिती नगर अभियंता महेश मदने यांनी दिली आहे. कालावधीत रस्ते दुरुस्त झाल्याने मनपाचे लाखो रुपये वाचणार असून नागरिकांना सुस्थितीत रस्त्यांचा लाभ होणार आहे. शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले की अंतर्गत रस्त्यांबाबत यापुढे देखील सर्वेक्षण करण्यात येणार असून सदोष रस्त्यांवर कठोर कारवाई केली जाईल. Samyak Maharashtra News मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.